Colaba आपले नाही, Amchi Mumbai Ghatkopar, Malad, ठाण्यात. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी Amchi Mumbai व त्यांची मुंबई यातील अंतरावर बोट ठेवत मार्मिक टिप्पणी केली. Colaba त त्यांची मुंबई राहते तर Amchi Mumbai Malad, Thane, Ghatkopar मध्ये राहते, असे सरन्यायाधीश म्हणाले. तथापि आपण गेटवे ऑफ इंडिया जवळील प्रवासी जेट्टी प्रकल्पाच्या गुणवत्तेवर कोणतेही भाष्य केलेले नाही, असे स्पष्टीकरण सरन्यायाधीशांनी गुरुवारी दिले. तुम्हाला माहीत आहे कोस्टल रोडचा किती फायदा झाला? दक्षिण मुंबईतील व्यक्ती 40 मिनिटात वर्सोव्यात पोहोचतो. पूर्वी यासाठी 3 तास लागायचे, असे मत सरन्यायाधीशांनी व्यक्त केले. Clean and heritage Colaba residents असोसिएशनतर्फे ज्येष्ठ वकील संजय घोष यांनी गुरुवारी बाजू मांडली. Amchi Mumbai व त्यांची मुंबई या संबंधित निरीक्षणाचा कोणताही प्रभाव पडू न देता उच्च न्यायालयाने निर्णय द्यावा, अशी अपेक्षा ॲडव्होकेट घोष यांनी व्यक्त केली. त्यावर सरन्यायाधीशांनी आपण प्रवासी जेट प्रकल्पाच्या गुणवत्तेवर कोणतेही भाष्य केलेले नाही असे स्पष्ट करतानाच ते आमची त्यांची नव्हे तर आमची तुमची आहे, अशी टिप्पणी पुन्हा पुन्हा केली.